Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आली आहे, गरोदरपणातील बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन. जवळजवळ 100रातल्या 90% स्त्रियांना गरोदरपणामध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. त्या अर्ली प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या उलट्या, अशक्तपणा यामुळे डिहायड्रेशन हे उद्भवतं आणि ह्याचाच एक कॉज आहे कॉन्स्टिपेशन. दुसरा कॉजमध्ये जसं जसं पोटाचा आकार वाढू लागतो तस तसं युटेरस म्हणजे गर्भाशयाचं वजन वाढून त्याचा ताण आतल्या आतड्यांवरती येतो आणि पर्यायाने कॉन्स्टिपेशन उद्भवतं. कॉन्स्टिपेशनचं तिसरं कारण म्हणजे गरोदर स्त्रीच्या ब्लडमध्ये म्हणजे शरीरामध्ये खूप जास्त हार्मोन्स वर खाली होत असतात. या हार्मोन्सचा वर खाली होण्यामुळेही कॉन्स्टिपेशन उद्भवतं. कॉन्स्टिपेशन टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? सगळ्यात पहिली गोष्ट, जरी तुम्हाला वॉमिटिंग होत असेल तरीही भरपूर पाणी प्या. त्याने तुमचं हायड्रेशन मेंटेन राहील आणि कॉन्स्टिपेशन होणार नाही. दुसरं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण लॅक्सेटिव्ह म्हणजे स्टूल सॉफ्टनर आपण घेऊ शकतो. ते आयुर्वेदिकही मिळतात, ॲलोपॅथिकही मिळतात. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या डॉक्टरांना विचारून ते तुम्ही ॲड करू शकता. त्याने तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. तिसरं म्हणजे तुमच्या आहारामध्ये फायबरयुक्त फूडचा समावेश करा. भरपूर फळं खा. ज्यूसपेक्षा फळांना जास्त प्राधान्य द्या. त्याने फायबर तुमच्या शरीरामध्ये वाढून कॉन्स्टिपेशनचा त्रास टळणार आहे. ग्रीन भाज्या, ग्रीन लेफी व्हेजिटेबल्स त्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा. त्यानेही तुमचं कॉन्स्टिपेशन कमी होणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.